आता कोण सुरुवात करता, कोण सांगता आजी आजोबांच्या आठवणी?
विशेष म्हणजे सांगायचं म्हणजे आमचे वडील म्हणजे एक तर देव म्हणत होते, प्रेम होता.
मा- मार कितक्या जणांनी खाल्लाय.
फक्त वडिलांनी फक्त एकच, फक्त एकदाच फक्त आमचा भाऊ अर्जुन.
तर आज मी तुमका सांगते, आमची पूर्ण फॅमिली असं फक्त दोन तीन मेंबर नाही आहेत. तर आता असं त्यांची ओळख करून देते, कारण यांका आता हे म्हणजे दोन नंबर दीर ते बरेच वेळा दिसलेत व्हिडिओत. हे मोठे दीर दिसलेले नव्हते. तर तुमका आता मी सांगते कोण कोण असं आम्ही. हे सगळ्यात म्हणजे मोठे दीर जे कुर्ल्याक राहतात ना, कुर्ल्याक राहतात.
हा.
ह्यांचं पोरगो योग नाही आणि एका मुलीचं लग्न झाला. आणि आम्ही आता दोन वर्षापूर्वी जेव्हा ओंकार संगी होतो, माझी काकी ऑफ झाली तर ती ह्यांची बायको. हे दोन नंबर हे राहतात बोरवलीक, ह्यांची बायको ही. तर ह्यांचो मुलगो योग नाही हा, जो कामावरती आहे, सुट्टी नाही हा. तर ताई नणंद आमची, या भावांची बहीण चौघांची. ते तीन नंबर दीर जे भांडुपला राहतात, हात दाखवा.
काका.
हा.
हा.
आणि त्यांका तर कोण ओळखत नसतला, चौथे मेंबर.
कारण आम्ही गावाक राहतो.
हो, हे काय ओळखणार नाही कोण.
आणि ह्यांची हे भांडुपवाल्यांची बायको ता चडू जय, जयची बहीण ती. हे आमचा दिव्या, दिव्याचे पप्पा बाबू आणि ओंकार दोघे जण एका बाजूचे असतात.
आम्ही काय असो, आमका ओळखतातच.
आणि अजून मिलिंद भाचो, तो पण तुम्ही बरेच वेळा बघलात, तर तो एक घेऊन या.
आत्या आत्याचो मुलगो.
आता काच गेलेलो होतो आम्ही घेऊन येलो. तर असं आहे आमचा सगळा कुटुंब.
म्हणजे सगळी भावंड एकटी असत, बघू शकता. एक दोन तीन चार पाच त्याच क्रमाने बसलेली आहेत जसे हे बघा.
जसे नंबर प्रमाणे.
हा. एक नंबर, दोन नंबर.
भैया दाखवा.
एक नंबर, दोन नंबर, तीन चार.
प्रेझेंट.
तर मंडळी आता आपण जाणून घेऊया त्यांच्या बालपणाचे काही आठवणी असत, ते आपण रेकॉर्ड करून ठेवूया, म्हणजे पुढे आपले पिढ्यानपिढ्या पुढे बघू शकतात. कारण यूट्यूबवर ना इरेज काय होचा नाही माझ्याशिवाय. तर पुढे असे मस्त आठवणी बसान आपण टी व्हीवरती वगैरे मोबाईलवरती बघू शकतो.
आणि अजून एक सांगण्यासारखी गोष्ट म्हणजे जशी आम्ही आमका पाच जणांका बघता, जेव्हा आम्ही म्हणजे असं एकदम आमचं फ्रेंडली वातावरण असतं, तसाच या धीरांबरोबर आणि पण असतं.
हां, सगळ्यांचा पण तसाच हा.
म्हणजे भावजय आणि धीर असं कधी कधी कसं असतं, धीर म्हणजे काहीतरी असा थोडी भीती असतं काय असं, असा काही एक नसतं आमचा, सगळा एकदम फ्रीली असता.
काही
हे भाई मोठे आहात पण भाई पण कधी आमका काय करत नाही ना, एकदम हसत खेळत सगळा. <laughs>
चला तर कोण सुरुवात करता, कोण सांगता आजी आजोबांच्या आठवणी?
विशेष म्हणजे सांगायचं म्हणजे आमचे वडील म्हणजे एक तर देव म्हणत होते, तेवढेच ते कडक होते. म्हणजे आम्ही अक्षरशः वडिलांच्या समोर केव्हाही उभेच राहायचो नाही त्यावेळी. पण ज्यावेळी आमची आई ऑफ झाल्यानंतर आम्ही थोडे थोडे वडील आम्हाला जवळ घेऊन सर्व सांगायला लागले.
म्हणजे आमची भीती जरा कमी करायला लागले. नाही तर ही आम्ही चारही भावंड म्हणजे पाचही भावंड वडिलांच्या समोर असे केव्हा उभे राहायचे नाही. एवढे आम्ही घाबरायचे वडिलांना, पण वडिलांचं तेवढंच आमच्यावर प्रेम होतं.
मा- मार कितक्या जणांनी खाल्लाय.
फक्त वडिलांनी फक्त एकच, फक्त एकदाच फक्त आमचा भाऊ अर्जुन ह्याला फक्त एकदा शाळेच्या वरून शाळेत जाते वेळी म्हणजे अभ्यास करत नव्हता किंवा काही प्रॉब्लेम आलेला म्हणून त्याला एक वेळ मारलेला.
आणि ते पण स्वतः शिकलेले
बाकी हा
आता पण
होते हा, तेव्हाचे सातवी पास होते.
त्यावेळी ते शिकलेले होते आणि सातवी पास होते. पण आज त्यांच्याच मार्गावर आम्ही सर्व भावंड चांगल्या प्रकारे चाललेलो आहोत आणि त्यांचा पूर्ण आई वडिलांचा आशीर्वाद आहोत म्हणून आज आम्ही हसत खेळत आहोत.
चालेल.
सहसत केलं सगळे एकत्र आहोत.
हा, सगळे एकटी आहेत.
हां.
बोला आता
आणि अजून एक भाईंची आठवण आहे.
अजून कोण काय सांगताला?
अं, एकदा मी त्यांना सहज असं बोललेले काय तर भाई खाव खायला मला वडापाव घेऊन ये. भाईंच्या अजून लक्षात आहे. आणि कधी पण मुंबईसून येले काय पहिल्यांदा माझ्यासाठी एकट्यासाठी एक वडापाव असतलो,
एक वडापाव आणतातच.
आणायचा.
बाकीच्यांसाठी भजी आणते पण माझ्यासाठी एकट्यासाठी वडापाव असतलो.
दिव्या, तुला बोलायचं असेल
म्हणजे इतके आमचे रिलेशन चांगले आहेत.
आणि कोण आणि कोणा काय बोलायचा?
काकी काहीतरी
काकी?
तू बोल ना, बोल, तुला बोलायचं असेल
बोल ना, बोल काय ते सांगा.
तुका काय बाई बोलत
बोल,
आत्या आत्या काय सांगता?
बोल, बिंदच बोलायचं, बोल.
नाही नाही, आमची आमची आपली एक इच्छा आहे की आतापर्यंत आम्ही असे राहिलो, शेवटपर्यंत पण आम्ही असेच राहिले पाहिजे.
आता पर्यंत हे सगळे असेच
हा.
राहू.
रवांदे आणि रवतलो.
लवकर.
हा,
हा,
अजून भाऊजी आमचे एक नाही, ते पण नाही भाऊजी नाही, कारण त्यांच्या घरात
हा, भावाजी एक नाही.
आणि एकत्र कुटुंब हे चांगलं असतं.
गणपती आहे.
वेळ प्रसंगी सर्व
विषय कसो आम्ही आता तुमच्याकडनं जसं शिकत इलो, तुम्ही आता एकटी आम्ही बघतो, तसेच आम्ही पण पुढे एक एकटेच
बघ
तसेच आमच्या
राहतो हा.
तसेच तसेच
मुलांनी पण तेच संस्कार घेऊन पुढे पुढे
हा,
दिलेले असतात तसेच आम्ही
जावं. आणि गणपतीसाठी म्हणो किंवा अनेक कार्यक्रम असतील त्या ठिकाणी पण सर्वांनी एक येऊन एकत्र येऊन सर्व प्रोग्राम वगैरे करावेत आणि त्याच मार्गाने पुढे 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 चालत राहू.
एकत्र चालत.
आणि आमचं एक माझी तर एकच इच्छा असतं कायम काय ताई कधी पण असं वाटतं नाही काय तर आई वडील नाहीत, म्हणजे त्यांची उणी होते का कधी कमी पडाक देऊचो नाही असा.
ते आपण कमी पडायला द्यायचं नाही. जर का आपल्याकडे असतात तर ते का आपण पुढे करायचं.
आत्या कसं वाटता?
तुला कसं वाटतं बोल ना.
विचार करायला तुम्ही कशी काढायची बाकी.
आत्या
आणि मुळात आम्ही असं नाना असं आम्ही म्हणणंच नाही, म्हणजे जसं आमची बहीण असता तसंच.
केव्हाच नाही.
कारण अं, ता एकच असा जा काय जेव्हा येतं तेव्हा आमच्या घरातलं वातावरण असं वेगळाच बनता. आणि ताईला असं वाटतं का आता आज जर इला तर ता उद्या जाऊ नये, उद्या रवाचा असं वाटत असतं. तर ह्या एकच माणूस आहे आमच्या घरात असं.
तुला काय बोलायचं तू पण बोल ना.
आणि कोणा काय बोलायचं अजय?
टोपी द्या.
<laughs>
बोल ना, आजोबांचं नाव टाका म्हणजे सांग.
मला आजोबांचं नाव ठेवलेलं आहे
सांग ना.
हा, जय काय बोलायचा?
हा आता तो दहावीत हा, परत अभ्यासाचा लोड हा.
काय बोलायचं नाही.
हा, जय यंदा दहावीत हा, तरी पण
तरी पण इलो गावात हा गणपती
गावी.
अभ्यास असान पण खाडो करून इल्लेलो असा.
केलेलं असं
जयसाठी एकदा टाळी वाजवा सगळ्यांनी.
इल्याबद्दल.
तर असे असत तर सगळेजण उपस्थित असत आणि जे नाही त्यांच्याबद्दल आपण बोललो तर एक कमेंट होती की सगळे दिसत नाही, तर बघू शकते आता सगळे असत.
जे हात तरी दाखवला काय, ज्याने हात तरी दाखवला काय.
हे बघा, जे काय ओळखीचा.
ह्या चार भावांची एक बहीण होती, आता ह्या चौघांची ही दोघं आहोत.
हा
दोघा दोघा तिघा
ती एक ती ती
ठीक आहे ठीक आहे.
तिघा तिघा आहोत, तिघा.
तिघा आहेत.
प्रिया आहे, प्रियाचं लग्न झालं तर ह्या तिघा आहोत.
तीन बहिणी. मला मुलगी नाहीये,
हा
पण हीच मुली आमची आहे.
ह्याच आमच्या सगळ्या मुली आहेत. पण आज
कोण पण विचारित असतात बऱ्याच वेळा, काय भांडुपला राहतात ते दीर खय राहतात. आज पण एक फोन इलेलो नाही दादू, तर ते विचारित हा खय राहतात, तर ते दादू भाई खय राहतात जीजी तुम्ही भांडुपला तर काय
हो, तो प्रतापनगरला प्रताप
प्रतापनगर.
प्रतापनगर. भाई तुम्ही काय राहताय?
मी गेली माझी कुर्ला.
कुर्ल्या ते.
कुर्ला.
आणि हे ह्यांचं तर माका माहिती आहे, कारण आम्ही जातो कधीतरी,
बोरवले.
आणि आमचा माहिती असतं ना आम्ही खंय राहतो मोळद्यात.
त्याच्यामुळे हनुमान टेकडी बोरवली.
<laughs> आम्ही मोळद्यात राहतो.
आणि आमच्या बऱ्यापैकी कस्टमर बोरवलीचे आहेत,
हो.
हा
तर हे बोरवलीत राहतात. आणि ताई माहितीच आहे कालोंडात राहता.
विमानतळाच्या बाजूक.
आत्या चिपी एअरपोर्टच्या बाजूक.
आम्ही आज गेलो तेव्हा विमान उडा होता, त्याच टायमात गेलेलो.
विमान होय.
बस.
तर अजून एक गोष्ट तुमका दाखवतोय. आता गणपती, आता गणपती निमित्त आपल्या एक गिफ्ट दिलेला, तर ताईलेला स्वामिनी कलेक्शन बुटीक कांदिवली यांच्याकडनं. तर त्यांचा नंबर ओंकार देत. तर आता आपल्या काय काय इला तर बघूया. ज्वेलरी आहे,
इमिटेशन ज्वेलरी आहेत.
हे बघा. तर सगळ्यात आपण आता दाखवूया.
एक एक
हे बघा, एक मंगळसूत्र, म्हणजे एकदम म्हणजे पूर्ण असं हे सेटच दिलेला त्यांच्यानी. अजून एक असा, तर ह्याका ह्या मंगळसूत्राक काय म्हणतात तर माका माहिती नाही, मंगळसूत्र इतके माहिती आहे ह्याका काय म्हणतात.
असं धरा राधा रुंद
हम्म, हे बघा, ह्या ही एक माळ असा आहे बघा.
मूळ
अजून एक असा चैन आणि लॉकेट आहे.
हे आधीची लोक घालायची असं.
त्याच्यानंतर हा आता
हम्म, माळ घालायची हो, वयस्कर लोक वगैरे घालतात ना.
हम्म.
हे बघा,
पहिली ती हीच माळ
हम्म, हो.
ही जोडी आहेत पायात घालूची,
हे बघा,
बांगडे आहेत.
पहिलीची डिझाईन मस्त.
हम्म हम्म
हे बांगडे, हे बघा बांगडे.
ह्याच्यात कुडी आहे बघा, कुड्याची डिझाईन पण किती मस्त आहे. अजून नथ हा, अजून एक नथ हा.
नथ बस तेवढं.
तर तुमका कोणाक जर हवे असले असतील तर ओंकार नंबर आहे, तर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकताय आणि मागवू शकताय. एकदम खूप सुंदर असे दागिने आहेत त्यांच्याकडे, हे बघा.
घाल गो तू याला घाला.
हम्म.
आत्या.
हातात घाला.
हा
नाही, सगळे घालते.
हा
<laughs>
हे
एक एक घालताना ह्या करीत फोटो घेत जा.
एक सो एक.
आत्या आत्या म्हणू नका, आता म्हणा जरा सिरियल मध्ये काम करते.
<laughs>
सिरियलचं नाव अजून आपण टिकत नाही.
हे घे ताई, हे घाल पायात. एक
हे तुळशीसारखं काय आहे.
जातात तरच घाल गो.
जाणार.
तरी पण
हम्म, त्यानंतर फिरवून घालू येते. काय म्हणतात तर माहिती नाही, जर याचं नाव कोणा माहिती असलं माहिती
नाही, याला नाव
माहिती असलं.
असणार आणि कमेंटमध्ये सांगा एका काय म्हणतात तर.
हा.
आम्ही एका आपण मंगळसूत्रच म्हणतो.
बरोबर हा.
मण्यांचं मंगळसूत्र.
हो बरोबर बरोबर.
बरोबर.
चला मंगळसूत्र घालते गळ्याबरोबर.
आता येत नाही पुढे म्हणून.
हे व्यवस्थित ठेव.
पाटी तर ओढू
माझ्या वर.
ओढते पाठी.
आणि हा बस.
अजून ओढ, अजून ओढ.
गळ्या बरोबर.
नाही, बरोबर.
पुरे नाही पुरे.
हा, तेच फॅशन आहे, मस्त वाटत आई. हे ऐकाल ताई
बरोबर आहे.
ही एक माळ घालते.
हाताचा
हम्म.
आतमध्ये दुखता
हा कसं काय?
दुखता जरा ते.
पण ताई मस्त वाटलं ना,
हम्म.
हम्म.
हे ऐकाल भारी दिसतं खरंच.
ही चैन घालते.
केव्हा केव्हा घालायला मला पण द्या.
हो.
फक्त चैन.
हम्म, हे बांगडे
हे बांगडे
बांगडे घालते. आता नथ नथ
हे बघ
नंतर खाली.
नथ घालते.
हो.
अशी दाबूची असे वर घाल दाबलं काय.
ऍड आहे ते, चालेल ना?
हे बघा मस्त ताई, एक भारीच वाटलं सगळं.
हिला आम्ही माहेरी आणली.
गवर म्हणून.
जर हे कोणाला दागिने पाहिजे असतील तर त्या नंबर पाठवतो, मग या नंबरवर तुम्ही खरेदी करा.
बास द्या बा.
मस्त दिसत.
हम्म, मस्त दिसले.
आणि कोणी जर असं बोललं की बघायची आहे तर गौरीला,
बघू शकतो.
उद्या जर असा घालून गेलंय मावशी नेले नेल्याने पण काहीतरी चालावता का
हा. म्हणजे आमका टाकलंय.
मावशीने काहीतरी घातले.
घालून नेलेली म्हणजे काहीतरी घातले.
पण आमच्याकडे काय येईल तर आम्ही दे देऊ,
तेव्हा जरा गेले का?
जाऊ शकतो.
सवालच येत नाही.
दिल्याच्या नंतर देऊ शकतो.
नको बाबा, इतके दिलास तितक्या खूप झाला,
हा, आम्ही असे एवढे हे नाही.
हे कोकळूची डिझाईन मस्त आहे
हम्म,
समाधान आहे मी.
बहिणीसारखी आहे.
मस्तच आहे फुलाची डिझाईन.
काय बरोबर दिलास तितक्या खूप झाला.
हो.
तुम्ही तुमचा गोकुळ नांदता त्याच्यातच मी समाधान.
सारखीच आहे बघ. <laughs>
बरोबर.
आणि असा शेवटपर्यंत गोकुळ नांदो हीच त्या परमेश्वर चरणी माझ्या गणपतीच्या सामनी प्रार्थना.
शेवट लागेल.
बेस्ट.
बस. एवढंच पाहिजे आमका.